ए बापू अ बापू अरे पोरण झालं काय नक्की अहो दादा तुम्ही ते सांगाल का नाही सा आधीच डोक्यात सत्र विचार यायला लागलेत बापू मी सांगण्यापेक्षा तुमच्या पोरणाची आहे की काय झालं ती एक शा सांग की खर खर कायच सांग बर बापू मला सारखं म्हणून चिडवत आणि त्या दिवशी सरांसमोर त्यांनी तेच केलं आणि आता सगळ्या वर्गातल्या मुला मुलींना मी चोरट्या वाटतो आहे का म्हणून पप्पा मला मानला त्याचा काटा काढूया म्हणून मारला आम्ही त्याला आणि तो त्याच्या भावाला घेऊन आला ना मला मारलं अहो बापू तो तुम्हाला काय काय बोलला ना ते मला सहन नाही झालं म्हणून एकशात तुझ्या तर ए किशा असल काय बोललो रे तुला ती माल दगड घातलास आता काय करायचं सांगा आता काय करायचं आता काय करायचं म्हणजे नुकसान भरपाई द्या माझ्या दादा लागले तू जरा शांत राहा इथं मोठी माणसं बोलतेत ना तुझ्या आई बापांनी तुला हेच शिकवलं रे ए बापू ए आवाज खाली हे बघ या पोराची जशी चूक आहे ना तशी माझ्या पोराची पण चूक आहे आणि आता मी तुला जास्त का बोलत नाही माहिती का माझं लेकरू सुद्धा चुकलेलं आहे म्हणून पाहिजे तर मी त्याच्या वतीनं तुझी माफी मागतो पण परत माझ्या पोराच्या आधी लागू नकोस बापू तू तर एका शब्दानं बोलू नकोस हे दिवस दाखवायचं राहिलं होतं का अरे दोन दिवसावर पहिलीचाच मी परीक्षा आली अभ्यास चांगला करून परीक्षेत मार्क पाडायचं सोडलं आणि भांड करत बसला वे काय रे पोरांनो तुम्हाला सुद्धा आकला नाहीत का का निघायत इतना, बापू निघ म्हटलं ना दादा तुम्ही पण लगा किशा बावा लगा माफ कर लगा माला लगा मजा मुला सग जाए आता खरी ताकत ही मनसात नहीं रही खरी ताकद ही तो माणूस किती मोठा आहे त्यानं किती कमावलं त्याच्यावर किती माणसं आहे हीच म्हणजे खरी ताकद आहे रे आणि हे सगळं आहे ना मला आधी समजायला पाहिजे तर माफ कर लगा मला अरे पण आपलं काय चुकलं आणि त्या कशाचं तर काय चुकलं रे आपण फक्त त्याला त्याची केलं अरे दे घ्या जाऊ दे आता जे झालं ते झालं आणि असं पण आपला खिसा फाटका आहे आणि त्यांचा भरलेला आहे म्हणून ते काय बी करू शकतात अगं चिंगी तुला आहे का त्या किसून डोक्यात दगड घातला ती काय सांगतो कुणाच्या अग अगं कुणाच्या काय म्हणत त्या स्वराजच्या भावाच्या अग मी ब्याधीपासूनच म्हणत्या ते किसून होय अग मला पण तसंच वाटत होत पण इराधास सारखी बोलत असती त्याच्यावर ए ग मी त्याच्यावर बोलीन नाही तर काय पण करेन आणि त्याच्या एका चुकीमुळं आपण त्याला तू वाईट आहेस असं नाही म्हणू शकत पोरी नो हे किती जरी सांगितलं ना पालत्याकडे पाणीच चला ग किसू किशा आम्ही मोर राधा सॉरी सॉरी का अग मी तुझं ऐकायला पाहिजे होत आणि भांडण नव्हती करायला पाहिजे किसू जी माणसं आपली असतात ना ती आपल्या माणसांच्या सगळ्या सा गोष्टी ऐकतात आणि जी परकी असतात ना त्यांना आपल्या गोष्टींशी काहीच फरक पडत नाही राधा म्हणजे मी तुझ्यासाठी अरे मी असं कुठं म्हणलं तू आपलाच आहेस आणि याच सांग आता पहिली परीक्षा जवळ येते तर कोण काय बोललं कुणी काय केलं यापेक्षा तुला परीक्षेत मार्क कसे जास्त पडतील याचा विचार कर आणि तसाच अभ्यास कर राधा में खूप मेहनत करेन किसू काही गोष्टींमुळे काही गोष्टी बदलतात आणि त्या गोष्टी आपल्यालाच बदलायला लागतात नक्की नक्की करशील विश्वास आहे माझा बापू बापू नाराज आहे बापू सॉरी ना बापू बोला कि आओ बापू तुम्ही माझ्यापरी एक दिवस बोलला नाही काहीच चांगलं नाही वाटत आणि जेवण पण जात नाही लगेच तरी वाटत बापू अरे बापू <laughs> <laughs> ये बघ येत पुढं तू काय माझा विचार करत जावा अरे मी जरी कामा असलो माझ्या डोक्यात कायम तुझाच विचार असतो बघ माझा किसो काय करत असेल काय नाही अरे तू जेवला असेल का नाही कौपाशीच असेल तो पण कुठलीही गोष्ट करताना कायम माझा विचार करत म्हणजे काय बी वाईट घर नाही बघ बापू सगळं माझं चुकलं पण तो म्हणाला तुम्हाला रात्री उतरून घेऊन जाईन आणि मारेल म्हणून मला राग आलता अरे राग हा माझा शत्रू असतो आणि रागाव नियंत्रण मिळवायला शिकलं पाहिजे रागावर नियंत्रण मिळवलं काय बी वाईट होत नाही माणसाच्या आत आपण पुढे चालताना मागचा पण विचार करायचा असतो पुढचा पण विचार करायचा असतो बापू काय झालं पाठीतकळ आलीच आणि माझी आव बापू सगळं माझ्यामुळेच होते बापू <laughs> सगळं माझ्यामुळेच होत आहे माझ्या टेन्शन मुळेच तुम्हाला होत सगळं <laughs> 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 नाही रे पोहा दादांच डबूच काम घेतलंय काम घेतल्यापासून एकच दिवस बघ आता काल पण गेलो नाही आज पण गेलो नाही दोन दिवस झालं खाड म्हणजे गेलो नाही म्हणजे आता करीत ताप आहे म्हणून गेलो नाही पण तो बाबा काही गप नाही बापू अ बापू अक्कीशा अ कोण हाका का मारते बक्की होय बापू कोण कोणा तुम्ही बोला की दादा का विसरला का आम्हाला आहो दादा दा तुम्हाला विसरून कसं चाललं म्हणजे काम घेतलंय ते विसरला वाटतं नाही कि आहो ते काय आजारी आहे हो मी आजारी म्हणून काय झालं एक तर गोडगोड बोलून काम घ्यायची आणि तर काम मिळाल्यावर तिथे फिरकाई बी नाही तुम्हाला कस सांगू ऐकून तरी घ्याल का नाही काय ऐकून घ्यायचं तुमचं जे काम झपत नाही ते घ्यायचं नाही हो आता मी काय माझं नुकसान करून घेऊ काय दोन दिवसाला औषध मारले नाहीत तुम्हाला जमत असेल तर सांगा काय नाही मी देतो दुसऱ्याला काम दादा वायच जरा दोन दिवसांनी कर्ज घ्या जमत नाही ना तर मग मी आत्ता जातो आणि परत जर माझ्याकडे काम मागा आला तर मी बघतो तुम्हाला कोण काम देते दे। आव दादा मी करतो ते काम अरे पण तू कशाला हो म्हणतेस आव बापू करतो मी काम आणि होईल मला आणि असं पण असं घेतलेलं काम अर्धवड सोडायचं म्हणजे आणि तेवढंच तुम्हाला पण आराम भेटेल दादा येतो मी ओ ती येतोय म्हणते ना द्या मग त्याला लावून ए पोरा हे रे तू कशाला म्हणलं तुला झपणार आहे बापू जे काम माझे बापू करू शकतात ना ते मी पण करू शकतो तुला करू तु का दे घ्या आज आपला सत्कार होणार आहे बघ सत्कार होय अरे तू कुठल्या परीक्षेमध्ये नंबर बिंबर काढलाय काय अरे पण कुठली परीक्षा झाली बी नाही कुठला सत्कार अरे सिद्ध मा काय कर तुझं तुझ्या बान आहे ना नुसता तुला सोडलाय बघ बर का, अर का, ते? का अरे लय काय होतय हा आपल्या शाळेचा टाइम किती आहे दहा वाजता आणि आता किती वाजले असते सांग मग दहावर पंचायत काय दहा अरे दहा काय त्याला पाहुणे अकरा माहिती ती आय गेल्या तू आहे ना बाचा पैसा नुसता बरबाद करतोय बघ हो तेच तेच हा मग तीच सांगतोय आता आपल्या शाळेचा टाइम होऊन गेलय आता आपण लेट जाणार म्हणजे ले मास्तर शाळेत खाणणार का नाही तोच कार म्हणतोय तुम्ही का डोक्यात हा नऊ मला शिकू आधी तर आपण थांबली कुणामुळे किसू मुळ आता तो चला तर आपण काय करायचं अरे तो बघ किसू या लागलाय अरे पण आपण थांबले त्यासाठी येत तो, तो कुठून घालाय हकमला किशा हे किशा थांब अरे तुम्ही साहेब नाही गेला घ्या चोराच्या उलट्या बंबा ल का आम्ही थांबली तुझ्यासाठी इथं आणि तू म्हणते शाळेत नाही गेला काय लागा अरे पण पप्या नहीं नहीं वाट मी तर शाळेत नाही येणार आज नाही येणार अरे मी शाळा जाण्यासाठी वाट बघायला लागलोय आणि शाळेत नाही येणार तर कुठे जाणार आहेस अरे ते बापूने ने ढबूत काम घेतलं होतं दोन दिवस जाऊन आलो बापू पण काल रात्रीपासून जरा लिच आजारी पडले आणि काल तर मालक पण घरी आलता बापूला म्हणला काम होत नाही तर घेतलं कशाला मला वाईट वाटलं र मी पण त्यांना बोललो मी येतो उद्या बापूच्या बदली आणि मग तिकडे चाललोय आता किशा बाबा केवढं करतोस रे लका कधी कधी आहे ना मला तुझा अभिमान वाटतो बघ आणि तुझ्या ती जिद्दांची काठी कुठ नाही ती र अरे काय नाही र बापूकडे बघितलं ना अंगा ताकद बघ लिया बाबा आज आपण पण नको शाळे जायला का मग कुठं जायचं र अरे आपला एक मित्र कामाला जाणार आणि आपण शाळेचा जाणार कसं वाटतंय ती यार पप्या तुम्ही दोघं जाऊ शाळेत अगं माया का शाळा बुडू अरे किशा भावा तुला खरी मैत्री समजली नाही रे अरे मित्र म्हणजे फक्त मस्ती करण्यापुरता नसतोय र जो आपल्या सुख दुःख सामील होतो ना त्यालाच खरी मैत्री म्हणते ती आणि एक दिवस आम्ही शाळेत न गेल्यावर शाळा बंद पडते वी हा आणि कामाला तेवढा तुला हातभार नाही का लागणार दिगू शेट एनी प्रॉब्लेम न <laughs> <laughs> <दवो तो> <laughs> <laughs> दुपार चला गे हा मागे काय बघून लिहायला लागल्या ही चाचणी परीक्षा आहे काय येत नाही ती मनात लिहा ए तुला काय येत का नाही लिहायला मग लिह की चार ओळी त्यात नक्षी काढत बसली आज मी ए आविशी गेलं इकडे तिकडं बघण्यात हा हे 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 पप्या प, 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 तिला का डोसतीस नाही पुढं जावं का पेपर की पेपर बघ का तुझा हात बांधले तुम्ही हा नाही जावं हे झाला का जावा घे हा हे गेलो कुठे खरं जीव असा की तुम्हाला काय दुखत नाही इथंच थांबणार आहे मी पोरा बस कि झाला अभ्यास किती वेळ झालं बक्की होय बापू जपतो आता या पायाना अगदी आले आलोय आज सगळ्याची तोंड बंद कुंभडीगत अशा मानात टाकले त्या एकदम कस स्मशान शांतता आ का आज मी परीक्षेची मार्क सांगणार आहे म्हणून वी हा शाळा चालू झाल्यावर दोन महिने नुसतं मला सळू कापळू करून सोडलं तेव्हा अभ्यास करा म्हटलं का अभ्यासावर लक्ष द्यायचं नाही हा काय आज आता मी सगळ्याची मार्क सांगणार आहे सगळ्यांनी वरती वया काढा हे किसण्या वय मी सांगतो ती लिहून घ्या मार्क ए पोरे शेवटची तुझं तर काय ज्ञानच गेलं काढ वय वरती हा सर पहिली माझे मार्क सांगा हो पप्पू शेठ तुमचीच मार्क सांगायची काय पप्पू शेठन तर काय वर्गात पहिला नंबर काढलाय आता आपल्या शाळेच्या पटकुणात आहे ना पप्पुशेटचा पुतळा उभा करायचा आणि पुतळ्याच्या अनावरणाला गौतमी आणि र हिंदवी कशाला गौतमीला मला मागी हय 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 गौतमी जाणे की अशी एक काळाखाली वारून गालावरच गौतमी उठवी हि मार्क लिहून घेतो भगोलमध्ये पाच मार्क हिंदीला हिंदीला तीन मार्क रा इतिहास तो इतिहास केलाच बघ मार्काच्या बाबतीत एक मार्क एक नगू न रे नगु नगू नगु नगू तुझी मार्क सहा काय नको मला तर नुसता किळस याय लागला किळस हा राहू दे तुझी मार्क सु तुझी मार्क सांग तू भूगोलमध्ये पंधरा हिंदी मध्ये सोळा इतिहास मध्ये चौदा लगा लगा किशा बाहेर कोणा सगळं मारामारी करण्यापेक्षा उन्हाळपणा करण्यापेक्षा अजून जर वर्गात व्यवस्थित लक्ष दिलं तर अजून चांगली मार्क पडतील का नाही काय उपयोग तुला सांगून न ग तू तर सांगण्याच्या बाहेर गेला आहेस तुला सांगून काय फायदा हा राहू दे आता तुझं राधा तुझी मार्क सांगतो आता मराठीत वीस पैकी वीस हिंदीत वीस पैकी एकोणीस भूगोल वीस पैकी अठरा इतिहास वीस पैकी वीस बापू <coughs> आव बापू तुम्ही कशाला आलाय कामाला मी आता घरी जाऊन येणारच होतो की अरे पोरा कुठल्या बापाला वाटलं आपल्या पोराने शाळा बनवून रानात कामाला यावं म्हणून आता दोन दिवस झालं बघतोय मी सकाळी उठल की रानात कामाला इथे ते काही नाही तू फक्त शाळा शिकायची रानातलं मी बघीन काय करायचं ती आणि बघ उद्यापासून तू रानात येऊ नकोस आव बापू किशा तुला एकदा सांगितलं ना बर कर का तोंड पडलीस का मी बोललो त्याचा राग आला का तुला किशाला आणि तुमचा राग काय बोलताय बापू किशाला तुमच्याशिवाय एक मिनिट बी करमत नाही सारखा बापू बापू करत असतोय आणि तुमचारा घ्यायला कसा हा खरंय पोरा देवा लोक लांब जाणार जगात असलो गुन्हे पोरग मला दिलेस अरे मी बघतोय की बाकीच्या पोरांच बापाने वायचा आवाज वाढवला ना तर पोराच्या नजरेत बाप गुन्हेगार ठरतो या बापाला घरातलं पाय पुष्ठ करून टाकतात अरे स्वतःच्या बापाशी बोलायचं बंद करतात काय नाही काय याचा काय बी फरक पडत नाही त्यांना पण मजा नशी बन तुमच्यासारखी पोर मिळाली तुम्हाला आयुष्यात कधी पडणार नाही बापू बोल की सोने? आज चाचणी परीक्षेचे मार्क सांगितलेत होय अरे किती पडलेत मग आव बापू कमीच पडलेत सगळ्या विषयात पंधराच्या मागच मार्क पडले माग महाग वारकीस अरे मग लय भारी पडलत की आओ बापू ते म्हणतो पंधराच्या माग म्हणजे तेरा बारा चौदा अशी पडली ती किशाला अरे लेकरा माझ्या पोराने दिवसभर रानात काम करून आणि रात्रभर जागून अभ्यास केलाय तरी सुद्धा एवढी मार्क पाडल्यात माझ्यासाठी लयच आहेत रे हे बघ किशा तू काय नाराज होऊ नकोस आता लय अभ्यास कर आणि चांगली मार्क पाड काय आणि बघ आता जा घरी आणि जेवून घ्या आणि झोपा नाही तर झोप येत नसली तर खेळायला जाव मी येतो आवरून सगळं का केशा भावा का लगापू लय चांगला आहे तिला का तू खरंच बेनशी नशीब आणायला का तुला आसला बा आहे ती ग रा तुला लय चांगली मार्क पडली ग का ग जळ त्यासवी चांगली मार्क पडली म्हणून काय म्हणत्या मी कशाला जायत तिच्यावर उगाच आपलं तुमचं काय पण काय अगं खोट बोलत्या जादा तास लावले ते आणि वर्ग सर शिकवतात ना तेच क्लास मध्ये शिकवतात तरी हिला कमी मार्क पडली मग जळणार नाही तर काय करणार आहे बरोबर बोलतेस तू चिंगी अग काय तिला सारखं का बोलताय पाडेल किती पुढच्या वे चांगली मार्क पाडेल काय पाडणारच आहे मी पाडा पाडा ए तुम्ही जावा पुढं मी येते मागणे गेलतास होय तुमच्या मळ्यात गेल तू तिथे बापू होते ना त्यांना जाऊन मार्क सांगितले आपल्या माळ्यात गेलतास होय होय बर पाप्या किसू कार नाराज आहे काय नाही परीक्षा जरा कमी मार्क पडले ती म्हणून तोंड पाडले अरे किसू दिवसभर मायात काम करून उन्हात ढबू तोडून रात्री अभ्यासाला बसायचास आणि सकाळी उठून पेपर लिहायचास तुला काय वाटलं मला ह्या पाठीमागच्या गोष्टी माहिती नाहीत किसू मला सगळं माहिती आहे आणि हे पण माहिती आहे की कि तू किती कष्ट करतोस ते अगं पण राधा मी तुला बोललो होतो ना हो बोलला होतास की मी अभ्यास करीन पूर्ण लक्ष देईन जास्त मार्ग पाडीन पण किसू तू तुझ्याकडनं तु पूर्ण प्रयत्न केलेस की र मग आता नाराज कशाला होतोयस आणि मला हे पण माहिती आहे की तुला बापू काहीच बोलले नसणार आहे होय बापू याला कायच बोललं नाही ते वाराडलं बी नाही अरे पप्प्या कसं काय म्हणतील बापू त्याला बापू ना उलट अभिमान वाटेल की किसू सारखा मुलगा माझ्याकडे आहे आणि किसू मला जरी परीक्षेत जास्त मार्क पडले असतील ना तरी पण तुला माणूस म्हणून माझ्याकडनं शंभर पैकी शंभर मार्क्स आहे अरे किसू हास की आता तरी